नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर या शिधापत्रिका धारकांना वीज बिल भरावे लागणार नाही, त्यांना या कामामध्येही सूट. या ठिकाणी पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता शिधापत्रिका धारकांसाठी ही महत्त्वाची अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, या शिधापत्रिका धारकांना वीज बिल भरावे लागणार नाही, त्यांना या कामामध्येही मिळणार सूट. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. रेशन कार्ड ऑनलाईन. आता केंद्र आणि राज्य सरकारकडून असे अनेक उपक्रम हाती घेतले जात आहे, उत्कृष्ट योजना राबवल्या जात आहेत, ज्याचा लाभ मोठ्या संख्येने लोक घेत आहेत. आजकाल मंडळी, आजकाल रेशन कार्ड हे खूप महत्त्वाचे कागदपत्र बनले आहे. जर तुम्ही दारिद्र्य रेषेखालील असाल तर तुम्हाला सरकारच्या नवीन योजनेचा लाभ मिळू शकतो. तुमच्याकडे BPL card असले तरीही तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. ही एक चांगली ऑफर आहे. बघा पुढे, सरकारने अंत्योदय कुटुंबासाठी बिल माफी योजना सुरू केली आहे, ज्याचा तुम्ही सहज लाभ घेऊ शकता. गरीब लोकांचे वीज बिल माफ करणे हा या योजनेचा उद्देश आहे. ज्या गरीब कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 1 लाख रुपयापेक्षा कमी आहे ते या योजनेसाठी पात्र असतील. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर ही बातमी तुम्हाला वरदान ठरेल, जी लोकांची मने जिंकण्यासाठी पुरेशी आहे. बघा, रेशन कार्ड ऑनलाईन. खरं तर सरकारने सुरू केलेल्या या उत्कृष्ट योजनेचा तुम्ही सहज लाभ घेऊ शकता, ज्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाच्या अटी जाणून घ्याव्या लागतील. सुरू केलेल्या योजनेनुसार गेल्या 12 महिन्याची फक्त मूळ रक्कम भरायची असेल तर कमाल 3700 रुपये असेल. वीज मंडळाने ही योजना केवळ कर्जमाफीसाठी असल्याचे सांगितलेलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या शिधापत्रिका धारकांना वीज बिल हे भरावे लागणार नाही, कामामध्येही मिळणार सूट. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.